आयुर्वेदाचा अभ्यास करण्यापूर्वी म्हणजे डॉक्टर होण्यापूर्वी मला असं वाटायचं की ayurved म्हणजे फक्त झाडपाल्याची औषधं किंवा मग पोट साफ करण्यासाठी काहीतरी, आणि त्यातले ते तीन दोष वात, पित्त आणि कफ. वात म्हणजे काय तर वांब येणं, पित्त म्हणजे काय तर उलटीतून जे आंबट पिवळट कडसर बाहेर पडतं ते, आणि कफ म्हणजे काय तर सर्दी झाल्यावरती नाकातोंडातून जे पांढरं पडतं ते. नंतर असं कळालं, अरे किती गैरसमज होते आपले, हे एवढं वरवरचं नाही आहे हे. आता हेच पाहणार, वात वात हा शब्द आपण खूप वेळा ऐकलेला असतो, खूप वेळा वापरलेला पण असतो, पण वात म्हणजे नक्की काय हे माहीत नाही, बरोबर? तर आज तेच समजून घ्यायचे, पाहूया. नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. आजच्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वाताचा त्रास, वाताचा त्रास असं ज्याला म्हणतात ते म्हणजे नक्की काय, किंवा आपल्याला जो त्रास होतोय तो वाताचा तर नाही आहे ना, कसं ओळखायचं हे? मुळात वात म्हणजे काय तर आपल्या शरीरामध्ये ज्या काही गती, हालचाली, मुवमेंट्स आहेत त्या करणारी शक्ती किंवा त्यांची प्रेरणा म्हणजे वात. शरीरामध्ये कुठलीही हालचाल वाताशिवाय शक्य नाही. अगदी पापणी मिटण्यापासून ते रनिंग, स्विमिंग, जॉगिंग, डान्सिंग ह्या सगळ्या हालचाली वाताच्या कंट्रोलमध्ये असतात. जेवताना घास गिळण्यापासून ते पोट साफ करण्यासाठी आतड्यांची विशिष्ट हालचाल करणं हे सुद्धा वाताचंच काम आहे. लघवी साफ होणं न होणं हे वात ठरवत असतो. आपलं रक्ताभिसरण, हृदयाची गती हे सुद्धा वाताच्या कंट्रोलमध्ये असतं. गर्भाशयामध्ये असताना गर्भाची विशिष्ट वाढ करणं आणि योग्य वेळी गर्भ बाहेर येणं म्हणजे डिलिव्हरी होणं हे सुद्धा शरीरातला वातच करत असतो. शिंकणं, खोकणं, रडणं, हसणं, जांभई देणं, आळस देणं या सगळ्या क्रिया वाताच्या कंट्रोलमध्ये असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपला श्वासोच्छ्वास, तो सुद्धा वाताच्या कंट्रोलमध्ये असतो. आता शरीरामध्ये ह्यापेक्षा महत्त्वाचं काम काय असू शकतं? मग आता हे एवढं सगळं करणारा वात दिसतो कसा, त्याचा रंग कसा, रूप कसं? मुळात तो दिसतच नाही, तो फक्त त्याच्या कामावरून जाणवतो. जसं मोबाईलची किंवा वायफायची रेंज असते, ती आत्ता इथे आहे पण दिसत नाही, पण असते हे नक्की. तसंच वाताचं पण आहे. चला ठीक आहे, दिसत नाही, पण शरीरामध्ये हा राहतो कुठे? तसा तर तो सगळ्या शरीरातच राहतो, पण तरी त्याचा पत्ता काय तर मुक्काम पोस्ट पक्वाशय, अर्थात मोठं आतडं हा त्याचा पत्ता. आता तुम्ही म्हणाल की हे तुम्ही तर सगळं चांगलं चांगलंच सांगताय वाताविषयी, त्याचे गुण सांगताय, वात असा आहे, वात तसा आहे, वात हे करतो, वात ते करतो, पण हा तर आम्हाला त्रास देतो. आमच्याच शरीरात असणारा वात आम्हाला त्रास कसा देतो?
तेच तर, हे नुसतं वाताचंच नाही तर वात, पित्त आणि कफ ह्या तिन्ही दोषांचं असंच आहे. असतील तर सूत, नाही तर भूत. विकृता विकृता देहम घ्नंती ते वर्तयंतीच. अर्थात हे दोष जर चांगले असतील तर तुम्हाला साधी सर्दीसुद्धा होणार नाही, पण जर बिघडले की बिघडलेच. बरं, मग जर वात बिघडला तर काय काय त्रास होऊ शकतो किंवा कोणकोणते त्रास हे वाताचे असू शकतात? तर सर्वसाधारणपणे आपली समजूत अशी आहे की जर सांधे दुखायला लागले की तो वाताचा त्रास असतो, म्हणूनच ते त्याला संधिवात असं म्हणतात ना. किंवा मग एखाद्याला वांब आला तर आपण म्हणतो की अरे त्याला वात आलाय बघ. किंवा आपल्याला असं तरी वाटत असतं की वाताचे त्रास हे फक्त म्हातारपणी होत असतात. तसं बिलकुल नाही आहे. फक्त एवढंच जर तुम्हाला वाताविषयी माहिती असेल तर तुम्ही अजून वाताला नीटसं ओळखलेलंच नाही आहे. हे म्हणजे मोबाईलचा उपयोग काय तर सेल्फी घेण्यासाठी एवढंच माहिती असल्यासारखं आहे. वाताचे त्रास एवढे लिमिटेड नाही आहेत, ते अनलिमिटेड आहेत. तुमचं डोकं दुखतंय का? वात असू शकतो. नाही नाही अर्धच दुखतंय किंवा मायग्रेन आहे म्हणून दुखतंय तरीसुद्धा वातच असू शकतो. तुमचं पोट दुखतंय का? त्याला कारणसुद्धा वातच असू शकतो. कोणाचे दात दुखतायत, कोणाचे दाढ दुखतीये, डोळे दुखतायत, कान दुखतायत तरीसुद्धा वातच असू शकतो. तुमची मान खूप दुखतीये का? किंवा तुम्हाला कंबरदुखी आता सहनच होत नाहीये, पाठ खूपच दुखायला लागलेली आहे, दोन्ही गुडघे दुखतायत किंवा पोटऱ्या दुखतायत किंवा सगळेच सांधे दुखतायत किंवा सगळं अंगच दुखतंय, असं जरी असलं तरी हा सुद्धा वातच असू शकतो. म्हणजे आता हे सगळ्या डोकेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, मानदुखी या सगळ्या दुखीदुखी म्हणजे वातच. हो, खोटं वाटतंय? हा घ्या पुरावा. वाताद्रुते नास्ति रुजा. ayurved सांगतोय वाताद्रुते नास्ति रुजा. वाताद्रुते म्हणजे वाताशिवाय, वाताला सोडून रुजा म्हणजे वेदना असूच शकत नाही. आणि हे कोण सांगतंय तर आयुर्वेदाच्या प्राचीन संहितेचे लेखक आचार्य सुश्रुताचार्य. म्हणजे शरीरात कुठेही काहीही दुखत असेल तर त्याचा कर्ता करविता हा नेहमी वातच असतो. बरं, मग हा फक्त दुखवतो, वेदनाच देतो असंच काही नाही, हा अजूनही काय काय बराच त्रास देऊ शकतो. म्हणजे समजा तुमच्या हाताचे किंवा पायाचे तळवे टाचा फुटतायत किंवा त्यांना भेगा पडतायत तर हे सुद्धा वात वाढल्याचंच लक्षण आहे. किंवा तुमच्या हातापायांना मुंग्या येत आहेत तर हे सुद्धा वात वाढीचंच लक्षण आहे. तुमच्या मणक्यामध्ये गॅप पडला आहे, नस दबली आहे, तुमचं निदान लंबार spondylosis किंवा सर्व्हायकल spondylosis असं काहीतरी झालेलं आहे, तुमची मान, पाठ, कंबर एकदम स्टीफ होतीये, तुमच्या पाठीत वारंवार उसण भरतीये किंवा शरीरात कुठेही कधीही चमका भरतायत, किंवा मग तुम्हाला सायटिका आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, किंवा तुमचे गुडघ्याचे जे सांधे आहेत ते ढिल्ले झालेले आहेत, चालताना गुडघ्याचा सांधा निखळल्यासारखा वाटतोय, यातलं काहीही असलं तरी हे सगळं वात वाढल्याचं लक्षण आहे. याच्या पाठीमागे वातच आहे.
तुमचं तोंड तुरट पडलंय किंवा वारंवार खूप ढेकर येत आहेत किंवा तोंडाला अजिबात चवच नाही आहे किंवा गॅसेस होऊन होऊन पोट एवढं फुगतंय की त्याचा दाब छातीवर आल्यासारखा वाटतोय आणि त्यामुळे छाती जखडल्यासारखी वाटतीये, हे सगळं किंवा मूळव्याध होऊन वारंवार कुंथून कुंथून तुमची संडासची जागासुद्धा बाहेर आल्यासारखी झाली आहे, तर ही सगळी सुद्धा वाताचीच लक्षणं आहेत. सगळ्या प्रकारचे पक्षाघात अर्थात पॅरालिसिस हे सुद्धा वातामुळेच येतात. विनाकारण छातीमध्ये धडधड होणं किंवा घबराहट वाटणं किंवा छातीत जखडल्यासारखी प्रेशर आल्यासारखं वाटणं छातीवरती, किंवा मग झोपेमध्ये असताना छातीत दडपल्यासारखं वाटणं, ही सुद्धा वाताचीच लक्षणं आहेत. मुखशोष, तुमचं तोंड कोरडं पडतंय का, किंवा मग तुमचा घसा बसला असेल, किंवा मग थंडीमध्ये तुमचे ओठ वारंवार फुटत असतील, किंवा तुमचे दात तरी हलत असतील, किंवा रात्री दात सळसळत असतील, ह्याच्यापैकी काहीही होत असेल ना तर हे वात वाढल्याचंच लक्षण आहे. कोणाला ऐकायला कमी येत असेल किंवा तिमीर म्हणजे डोळ्यासमोर अंधारी येत असेल किंवा गंधनाश, वास न येणं, ही सुद्धा सगळी वात वाढल्याचीच लक्षणं आहेत. हाच वात तुमच्या त्वचेवर सुद्धा परिणाम करतो. काय करतो? तुमची त्वचा काळवंडलेली आहे किंवा त्याचं कॉम्प्लेक्शन डार्क झाले, जे पूर्वी असं नव्हतं पण आत्ता तसं झालेलं आहे, किंवा रौक्ष म्हणजे त्वचेला खूप कोरडेपणा आलेला आहे, त्वचा तडकल्यासारखी झालेली आहे, असं काही झालं असेल, किंवा केशभूमी स्फुटन झालेलं आहे. <laughs> सांगतो, स्काल्पवर म्हणजे डोक्याच्या त्वचेवरती जर फोड, पुरळ, पुटकुळ्या असं काहीतरी आल्यासारखं झालेलं आहे, मग ते डॅन्ड्रफ वगैरे सगळं त्याच्यातच आलं, असं जर काही झालं असेल तर ही सगळी वात वाढल्याचीच लक्षणं आहेत. जर तुम्हाला खूप थकवा आलेला आहे, अंग गळून गेले, कामाचा अगदी क्षीण आलेला आहे, किंवा मग कंप म्हणजे एखाद्या अवयवाचा थरकाप होणं, जसं एखाद्याची मान आपोआप हलते, एखाद्याचे पाय आपोआप हलतात, असं काहीतरी झालेलं आहे, किंवा मग तुम्हाला बोलताना अडखळल्यासारखं होतंय किंवा तोत्रेपणा आलेला आहे, असं काहीतरी झालेलं आहे, किंवा मग एखादा मनुष्य एखाद्या आजारात किंवा एरवीसुद्धा खूप बडबड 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 करत असतो, तर <laughs> नाही नाही बडबड ही प्रत्येक वेळी वाताचीच नसते, कमी वेळात जास्त गोष्ट सांगण्यासाठी सुद्धा बडबड केली जाऊ शकते, त्याच्यामुळे माझा वात वाढलेला नाही, ओके. तर ही सगळी वाताचीच लक्षणं आहेत. विषाद म्हणजे डिप्रेशन किंवा बोर होणं हे सुद्धा वातातच येतं बरं का. अजून अनवस्थित चित्तता म्हणजे मन स्थिर न राहणं किंवा चंचलता, शिवाय अस्वप्न म्हणजे झोपच न लागणं, ह्यात सुद्धा दोष वातच. निव्वळ जर फक्त वाताचेच मोजले ना तर थोडे थिडके नाही तर ऐंशी विकारांची तर नुसती लिस्ट बनते. याच्याशिवाय मग वाताबरोबर पित्त, वाताबरोबर कफ असं अजून भरपूर आहे. वाताच्या त्रासांचं अजून एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे हे त्रास वाताच्या काळामध्ये म्हणजे संध्याकाळी किंवा पहाटे पहाटे जास्त असतात. तसंच वर्षा ऋतू म्हणजे पावसाळ्यामध्ये ते जास्त वाढतात, जसं संधिवात, दमा.
तर आता आपल्याला होणारा त्रास हा वाताचाच आहे का हे ओळखण्याचा अजून एक मार्ग आहे. तो म्हणजे आपल्या आजाराचा जोर कमी कशाने होतोय किंवा आपल्याला बरं कशाने वाटतं हे पाहायचं. आणि जर तुम्हाला आराम केल्याने, अंगाला तेल लावल्याने, शेक किंवा वाफ घेतल्याने, स्निग्ध पदार्थ, आंबट गोड पदार्थ, गरमागरम आहार घेतल्याने, उबदार वातावरणामध्ये किंवा गरम कपडे घातल्याने जर जरा बरं वाटत असेल तर तुम्हाला होणारा त्रास हा वातानेच होत आहे असा असण्याची शक्यता जास्त आहे. अर्थात अचूक आणि पूर्ण निदान करण्यासाठी त्यातल्या तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला घेणं याला पर्याय नाही, परंतु वात हा शब्द खूप वेळा वापरला जातो म्हणून निदान त्याची तोंड ओळख व्हावी यासाठी हे सगळं सांगितलं आहे. अन्यथा वात ही इतकी मोठी कन्सेप्ट आहे की त्याच्यावर आयुष्यभर जरी चिंतन मनन केलं तरीसुद्धा वात काय हाती लागायचं नाही. हो, कारण वायू येतो, चंचल आहे. मला जेवढं शक्य होईल तेवढं सोपं करून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा प्रयत्न कसा वाटला, तसेच तुम्हाला असं वाटतंय का की तुम्हालासुद्धा काही वाताचा त्रास आहे, तर हे आम्हाला नक्की कळवा. तसंच आरोग्यविषयक माहितीसाठी हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. खाली सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, मोफत असतं, फ्री असतं, ते सगळ्यांना माहिती आहे. असो, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.